गुरुपौर्णिमा प्राचीन काळातील एक कथा आहे. एक गुरु आपल्या आश्रमासाठी खूप चिंताग्रस्त होते. ते वृद्ध होत चालले होते आणि त्यांना उरलेले जीवन हिमालयात घालवायचे होते. पण आश्रम योग्य प्रकारे चालवू शकेल असा उत्तराधिकारी कोण असेल याची चिंता त्यांना पडली होती. आश्रमात दोन शिष्य होते. दोघेही गुरुला प्रिय होते. एके दिवशी गुरूंनी त्यांना बोलावून घेतले. मी तीर्थयात्रेला जात असून तुम्हाला दोन मुठी गहू देतो आहे. मी परत येईल तेव्हा मला दोन मुठी गहू परत द्या. जो शिष्य मला हे गहू सुरक्षित देईल मी त्याला या गुरुकुलाचा प्रमुख म्हणून नियुक्त करेल. दोघांनी गुरूंना आज्ञा पाळू असे वचन देऊन निरोप दिला. काही महिन्यानंतर गुरु परत आले. त्यांनी दोघांपैकी एका शिष्याला बोलावलं. हा शिष्य त्या गव्हाची पुरचुंडी बांधून त्याची पूजा करीत होता. त्यानं गव्हाची पुरचुंडी गुरूंना दिली. त्यातील गहू पार सडून गेले होते. आता त्याचा कोणताही उपयोग नव्हता. नंतर गुरूंनी दुसऱ्या शिष्याला बोलावलं. तो गुरूंना आश्रमाच्या मागे घेऊन गेला. तेथे त्याने समोरचे शेत दाखवून गुरूंना सांगितले, ते हिरवेगार आलेले पीक पाहताय ना, ते तुम्ही दिलेल्या दोन मुठी गव्हातून उभे राहिले आहे. त्यामुळे आपण मला क्षमा करा. तुम्ही दिलेले गहू मी तुम्हाला परत देऊ शकत नाही. डोलणारे हिरवेगार पीक बघून गुरु प्रसन्न झाले. ते म्हणाले, जो शिष्य गुरुचे ज्ञान वाटतो तोच उत्तराधिकारी होण्यास पात्र आहे. गुरूंसाठी हीच खरी गुरुदक्षिणा आहे. सामान्यतः गुरुदक्षिणेचा अर्थ बक्षीस व आर्थिक मोबदला असा घेतला जातो, परंतु तो अर्थ खरा नाही. गुरुदक्षिणेचा अर्थ खूप व्यापक आहे. गुरुकडून प्राप्त झालेल्या शिक्षणाचा किंवा ध्यानाचा प्रचार व प्रसार व त्याचा योग्य उपयोग जनकल्याणासाठी करावा, हीच खरी गुरुदक्षिणा आहे. गुरुदक्षिणेचा अर्थ शिष्याच्या परीक्षा संदर्भातही घेतला जातो. गुरुदक्षिणा गुरुप्रती सन्मान व समर्पण या भावनेचे प्रतीक आहे. गुरुला योग्य दक्षिणा म्हणजे तुम्ही स्वतः गुरु बना. खरा गुरु तोच की जो गु शिष्याला स्वतःचे गुरुत्व बहाल देतो. गुरुदक्षिणा अशा वेळी दिली जाते किंवा घेतली जाते ज्यावेळी शिष्य गुरुने दिलेल्या ज्ञानाने ओथंबलेला असतो. अर्थातच शिष्यच गुरु होण्याच्या स्थितीत आलेला असतो. गुरुजवळचे समग्र ज्ञान जेव्हा शिष्य ग्रहण करून घेतो आणि गुरुजवळ देण्यासाठी काहीच उरलेले नसते तेव्हाच गुरुदक्षिणेचे सार्थक होते. अर्जुनानं युद्धभूमीवर गुरु द्रोणाचार्यांना समोर प्रतिस्पर्धीच्या रूपात पाहिले तेव्हा त्यानं लढण्यास नकार दिला. असे करण्यात अर्जुनाचा गुरुप्रती आदर दिसतो. एकलव्याला गुरु द्रोणाचार्य यांनी विचारले की तुझा गुरु कोण आहे? तेव्हा त्यानं सांगितले की गुरुदेव, आपणच माझे गुरु आहात. आपल्या कृपेनं आपल्या मूर्तीला गुरु मानून मी धनुर्विद्या शिकलो आहे. तेव्हा द्रोणाचार्य एकलव्याला गुरुदक्षिणा म्हणून त्याचा अंगठा मागितला. एकलव्यानं हसत आपल्या उजव्या हाताचा अंगठा त्यांना दिला. त्यामुळं एकलव्याची ख्याती दूर पसरली आणि तो एक इतिहास पुरुष बनला. गुरुचे संपूर्ण जीवन आपल्या शिष्याला सर्व बाबतीत लायक बनवण्यात जाते. गुरु आपले कर्तव्य पूर्ण करतो, पण दुसरे कर्तव्य शिष्याचे आहे, ते म्हणजे गुरुदक्षिणा देणे. गुरुकुलामध्ये शिक्षण घेतल्यानंतर शिष्य आपल्या घरी जाताना गुरुदक्षिणा देतो. गुरुदक्षिणेचा अर्थ काही धन दौलत नाही, ते गुरूंवर अवलंबून असते की तो आपल्या शिष्याला कोणत्या प्रकारची गुरुदक्षिणा मागतो. गुरु आपल्या शिष्याची परीक्षा घेतात, अनेकदा गुरुदक्षिणा मागतात. त्यावेळी गुरुच्या आदेशाचं पालन करणं शिष्याच्या जीवनाचं परम कर्तव्य बनतं. विवेकानंदांनी गुरुचा आदेश म्हणून संपूर्ण जगात धर्माचा प्रचार व प्रसार केला. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या गुरुच्या आदेशावरनं हिंदवी स्वराज्याची उभारणी केली. कृष्णा आणि बलराम यांनी संदीपनी ऋषींच्या आश्रमात राहून शिक्षण पूर्ण केले. गुरुदक्षिणा देण्याची वेळ आली तेव्हा गुरुने मगरीने गिळलेल्या आपल्या पुत्रास परत मिळवून द्यावे अशी गुरुदक्षिणा कृष्णाकडे मागितली. दक्षिणा देण्यासाठी कृष्ण बलरामाने यमराजाकडे जाऊन त्यांचा पुत्र परत आणून दिला. अंगुलीमालासारखा क्रूर दरोडेखोर बुद्धांमुळे भिक्षू बनला. असे गुरुचे सामर्थ्य असते. गुरुच योग्य शिष्याला शोधून काढतात. आपण योग्य शिष्य असाल तर आपल्याला गुरु शोधण्याची गरज नाही. गुरु स्वतः तुमचा शोध घेत येतील. फक्त तुम्ही गुरुदक्षिणा देण्यासाठी तयार राहा.